खोपोलीत एकात्मिक बालविकास सेवा संस्थेकडून लेक लाडकी योजनेची जनजागृती. Gavchi Khabar Newsने या लेक लाडकी योजनेच्या जनजागृतीचा घेतलेला हा वृत्तांत. लेक लाडकी योजना महाराष्ट्र शासनाने घोषित केलेली आहे. लेक लाडकी योजनेसाठी लागणारी आवश्यक पात्रता, कागदपत्रे, फायदे, नियम व अटी, अर्ज अशी संपूर्ण माहिती सर्वांना मिळावी. एकात्मिक बालविकास सेवा संस्थेच्या माध्यमातून नगरपालिकेच्या हाळ उर्दू शाळेत कार्यक्रम आयोजित केला होता. उपस्थित अंगणवाडी सेविकांना पथनाट्याच्या माध्यमातून लेक लाडकी योजनेचे महत्त्व सांगितले. कार्यक्रमासाठी माजी नगरसेविका वैशाली जाधव यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आले. सुजाता यादव यांनी लेक लाडकी योजनेची माहिती प्रास्ताविकेतून दिली आहे. त्यानंतर उपस्थित उर्दू शाळेतील विद्यार्थिनींनी छान गीत सादर केले. तसेच अंगणवाडी सेविकांना पथनाट्याच्या माध्यमातून लेक लाडकी योजनेची माहिती दिली. या कार्यक्रमासाठी हाळ गावातील महिला, लहान मुले मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी नगरसेविका वैशाली जाधव यांनी सर्वांची माहिती करून घेत लेक लाडकी योजना घरोघरी पोहोचविण्यासाठी मदत करू असे आश्वासन दिले आहे.
एप्रिल 2023 यानंतर जन्मलेल्या ज्या मुली आहेत, ते मग पहिला अपत्य असू दे, दुसरा अपत्य असू दे, त्या मुलींसाठी सरकारने लेक लाडकी ही योजना अवलंबली आहे. त्या लाभाचे स्वरूप असे असेल: मुलीचा जन्म झाल्यावर 5,000 रुपये, मुलगी इयत्ता पहिलीत गेल्यावर 6,000 रुपये, मुलगी इयत्ता सहावीत गेल्यावर 7,000 रुपये, मुलगी इयत्ता 11वीत गेल्यावर 8,000 रुपये, मुलीला 18 वर्षे पूर्ण झाल्यावर 75,000 रुपये, असे एकूण 1,01,000 रुपये असे या मुलींना लाभ मिळणार आहे. त्याच्या अटी आणि शर्ती अशा प्रकारे: पिवळ्या किंवा केशरी रंगाचे शिधापत्रिका म्हणजेच रेशनिंग कार्ड असावे. 1 एप्रिल 2023 रोजी वा नंतर जन्मलेल्या एक अथवा दोन मुलींना लागू राहते. तसेच एक मुलगा व एक मुलगी असल्यास त्या मुलीलाही लागू राहील. पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.